आज दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सकाळी ठीक 11:30 वाजता वसमत तालुक्यातील 10 ते 15 गावातील शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे या प्रमुख मागणीसाठी शेतकऱ्यांनी शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत एक दिवसीय धरणे आंदोलन केले. यावेळी उद्धव महादू माखणे, सखाराम फुलझळके, रावण माखणे, रंगनाथ वाहुळकर, ज्ञानेश्वर वाहुळकर, मानिका फुलझळके, ॲडव्होकेट केतन सारंग, देवीदास फुलझळके, सतीश फुलझळके, पुरभाजी फुलझळके, महादू फुलझळके, गजानन फुलझळके, अनंत फुलझळके, लक्ष्मण फुलझळके आदींची प्रमुख उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7, Hingoli.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
महामार्ग रद्द.
शक्तीपीठ महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग. आता जीव गेला तरी चालेल, पण शक्तीपीठ हा महामार्ग आम्ही जाऊ देणार नाही. आम्ही या गावातून आलेले आहात. जवळपास आमच्या वसमत तालुक्यामधून 13 गावामधून हा रोड जातो. आम्हाला हा रोड मान्य नाही. मान्य नसल्यामुळं आम्हाला हा रोड होऊ द्यायचा नाही, कारण आमची जी जमीन आहे ती पूर्ण जमीन आमची बागायती आहे आणि आमचं जे उदरनिर्वाह होतो फक्त शेती आणि शेती आहे. शेतीशिवाय आम्हाला दुसरा काही धंदा नाही, काही नाही. त्याच्यामुळं आम्हाला हा शक्तीपीठ महामार्ग जाऊच द्यायचा नाही. जर असं आज फक्त समजा निवेदन द्यायला आलेले आहात, आम्ही निवेदन असं द्यायला आलो की आम्हाला याच्या पुढे तरी परेशान करू नये. आता आमचे जनावरं हे आम्ही सोडून आलेले आहात, त्याला चारा पाणी करायला माणूस नाही. जर समजा पुढची वेळ आली तर आम्ही सर्व जनावरे घेऊन रस्त्यावर येऊ. आमच्याकडे ज्या शेतकऱ्याकडे जे जनावर आहे, शेळी असेल, कोणाकडे गाय असेल, कोणाकडे म्हैस असेल, ते टोटल जनावरं घेऊन आम्ही कलेक्टर ऑफिस असो, जिल्हाधिकारी असो, या कार्यालयावर येणार. याची चारा पाण्याची सर्व जबाबदारी कलेक्टर ऑफिसची राहील.